नमस्कार मंडळी, देवदत्त मोरे डी एम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
अंकापूर या ठिकाणी मित्रांनो आज एक भव्य असं ओपन बैलगाडी शर्यत मैदान पार पडत आहे आणि या ठिकाणी आपणा सर्वांचा आवडता बकासूर त्या नंदीबरोबर पळाला आहे, त्याचे मालक आपल्याबरोबर आहेत. शेठ नमस्कार, प्रेक्षकांना तुमचा परिचय द्या.
नमस्कार शेठ, मी रामचंद्र रामा कदम, गाव चिपळूण, आणि माझे मित्र
हं.
कुणाल विधाते बाणेर.
कुणाल विधाते, बाणेर, पुणे बाणेर.
बर, आज या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ज्या नंदीला देव समजला जातो असा बकासूर बरोबर आपला बैल पळाला आहे, काय सांगाल, कसं नियोजन झालं होतं?
होय, आजचं हा जो नियोजन आहेत माझे मित्र कुणाल शेठ विधाते, पुणे बाणेर यांनी नियोजन सर्व घडून आत्ता मैदानात गाडी पळाली त्यावेळेला आम्हाला माहिती की बैल आज देव बकासूर बरोबर पळतोय आणि खरोखरच आज आमचं भाग्य म्हणायचं देव बकासूर पळायला म्हटल्यानंतर आम्ही कुठेतरी पुण्याचं काम केलं होतं.
हं. हां, बर, हां हां,
गेले सहा महिने आम्ही पैऱ्यासाठी झटत होतो, पण आम्हाला आज मैदानात जरी गाडी पळाली तरी आम्हाला खाली जाईपर्यंत आम्हाला माहीत नव्हतं की आमच्या बैला बैलाला पायऱ्या कोणत्या बिरिजाला.
बर.
पण आज कुणाल शेठनी सर्व सिगरेट ठेवून आज आम्हाला खूप आनंद केला आहे, आनंदी केला आहे खूप.
तर शेठ कुठेतरी आता तुमचा आनंद चेहऱ्यावरती दिसतोय. म्हणजे ज्या नंदीसाठी पाहण्यासाठी बरेच लोक कितीतरी दिवस आतुरताने वाट पाहत असतात की या बैलगाडी क्षेत्रामध्ये एकदा तरी आपला बैल या देव बकासूरच्या गाड्यामध्ये पळावा. शेठ काय सांगाल?
अं, संतोष भाऊचा दोन दिवसापूर्वी फोन झाला होता, संतोष भाऊ साळुंके आणि मोहिलचे ना आमचे जुनेच संबंध आहेत पहिल्यापासून.
हं. बर,
तर ते म्हणले तयारीत राहा, जर फोन आला तर तुम्ही पळायला या.
हां,
आणि काल अचानक पाच वाजता भाऊंचा फोन आला की बैल घेऊन अंगापूरला या.
हं,
मी कुणालाच सांगितलं नाही.
हं,
शेटला म्हणलं फोन तुम्ही या मैदानात डायरेक्ट.
हां
बैल आला कोणालाच सांगितलं नाही. बैल पण पहिला एकटाच खाली गेला, नंतर बैल झोपल्यानंतर सगळ्यांना कळलं की आज बकासूर सोबत आहे.
हां हां. कारण बकासूर पण मैदानामध्ये लेट आला, गाडी आली की बकासूर डायरेक्ट खाली पळा गेला, त्यामुळे कोणालाच माहीत नव्हतं की पळणार कोणाबरोबर आहे.
हा, माहीतच नव्हता पायरा, कोणालाच माहीत.
कोणालाच अंदाज लागणार नाही, कोणालाच.
हां, गाडी कशी पळाली काय सांगाल?
गाडी गाडी सुट्टीच पडली.
अरे देवाबरोबर पळायला म्हटल्यानंतर देव तो काय शेवटीला आज अख्ख्या सात देशामध्ये तो आज नावलौकिक बैल आहे आणि त्या देवावर म्हणजे आमचे भाग्य म्हणजे कुणाल शेठचं म्हणजे आभार मानले पाहिजेत, कारण त्या देवाबरोबर माझं नियोजन लावून ठेवले मी.
हां, बरोबर, हां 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 हां,
कारण मी तिथं आत्ता विचारल्यानंतर म्हणतो बैल ह्याच्यावर बैला गेलात, त्यावेळेला हो म्हणाले.
बरोबर. हां, म्हणजे तुम्हाला पण नियोजन माहीत नव्हतं.
म्हणजे खूप म्हणजे खूप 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 एकदम सिगरेट ठेवला होता.
बैलाचा पायरा कोणालाच माहीत नव्हता.
हां
बैलाचा पायरा कोणालाच सांगितला नाही.
हां हां,
बैल पहिलाच खाली गेला. बैल जेव्हा झुपला गळ्यात आला तेव्हा कळलं की आज बकासूर सोबत आहे.
हं, सोबत आहे.
हो,
आज गाडीवरती ड्रायव्हर होते अमर ड्रायव्हर, अमर ड्रायव्हरविषयी काय सांगाल?
अमर ड्रायव्हरचा काय विशेष नाही,
अमर ड्रायव्हर आहे, खूप हुशार ड्रायव्हर आहे,
हां हां,
गाडी गाडीच मारली त्यांनी पण आज.
नावलौकिक ड्रायव्हर आहे आणि गाडी गाडी खूप सुंदर म्हणजे गाडी पाहिजे तसं स्पीडला त्यांनी केली नाही, कारण बैल दोन्ही पळायचे आहेत, काय गाड्या हाकलायची गरज नाही शक्यता, पण शेवटी अनुभवी ड्रायव्हर आहे, त्याला माहिती आहे आपली गाडी कशी आणायची ते.
हं, हां, बरोबर,
आम्ही त्यालाही खूप आमच्या गाडीवर बसला, आम्ही त्याचे अभिनंदन करू.
हां, बरोबर. आपल्या नंदीचा थोडा इतिहास सांगा, कुठून घेतला होता काय?
हा बैल ह्यांच्या मालक म्हणजे मेन बैलाचे मालक ते, पण हा बैल ज्या वेळेला मला घ्यायचं म्हटलं तर कुणाल शेठ विधाते ह्या व्यक्तीने मला घेऊन दिला.
हां. हं.
घेऊन दिला म्हणजे मी खाली माती मी त्याला पाहिलं पण नव्हतं, फक्त फोटो.
बर हां. हां हां.
आणि बैल कुठे शनी शिंगणापूर शिर्डीमध्ये.
बर.
सेठ म्हणाले तुम्हाला काय करायचं, बैल पळाला नाही तर मी पैसे तुम्हाला देईन. एवढी फुल गॅरंटी देऊन मी तो बैल ना अगदी सेकंदामध्ये सेठने माझा व्यवहार झाला, ऑनलाईन पैसे पाठवले, आमचा व्यवहार तिथं झाले.
हां. हां. हां हां.
आता सर्व सांभाळायला पण मालक तेच. आज सतत मी दोन वर्ष त्यांच्याकडे सांभाळायला पाठवतोय.
हां. बरोबर. मग तुमचं पण कुठंतरी त्यांच्यावरती विश्वास आहे.
खूप संबंध चांगले आहेत घरच्यासारखे, म्हणजे एखादा पाहुण्याचं म्हणायचं नाही, घरच्या भावासारखे संबंध आहेत.
हां. आता बैल आपला वय किती यायचं, किती जाते?
बैल आत्ता जुळला आहे.
हां.
बैल एक साडेतीन चार वर्षाचा आहे, जास्त वय नाही.
साडेतीन चार वर्षाचा. मग आपल्याकडे आल्यानंतर किती गुलाल झाले याचे?
बैलाचे पंधरा ते सोळा गुलाल आहेत.
पंधरा ते सोळा गुलाल आहेत.
हा, आत्ता परवाच्या काजडच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी.
बरोबर. मग चित्र्याबरोबर पळाला होता.
चित्र्याबर पळला, एक नंबर केला.
हो, चित्राबरोबर पळालेला आहे.
म्हणजे काजड या ठिकाणी झालेला मैदानामध्ये एक नंबर केला या गाठमध्ये.
सलग. आत्ता म्हणजे कसं माहिती ह्या ह्या महिन्यामध्ये सलग चार नंबर झालेत एक नंबरचे गुलाल.
हां.
अहमदनगर, अहिल्यानगर अशा ठिकाणी चार गुलाल झाले त्याचे.
हं. हां. म्हणजे सलग चार
काजडला
चार.
मैदानामध्ये चार एक नंबर केलेत.
होय,
एक नंबर केले.
आणि म्हणजे कुठंतरी आता कसं होतं, आजचं मैदान म्हटलं की आणि सगळ्यांचं लक्ष होतं की आज बकासूर मैदानामध्ये पळणारे दोन ओपनचे मैदान, तर बकासूर पळणार कोणाबरोबर ह्याची अगोदर प्रेक्षकांना जास्त असते. आणि कुठं
खूप उत्सुकता होते.
खरं आभार आम्ही संतोष भाऊ साळुंकेचे मानतो.
हां.
त्यांनी माझ्या एका शब्दावर बैल दिला.
हं.
मला म्हणले तुम्ही तयारीत राहा, आज बैल घेऊन या.
हां हां. हां.
बैल आणला. खरं त्यांचेच आभार मानले पाहिजे आणि बैल आम्हाला दिला.
हां हां हां.
बैल सहा सहा महिने लोकांना बैल भेटत नाही, त्यांनी आपल्या एका शब्द दिला.
बरोबर.
खरंच त्यांचे आभार आहे, म्हणजे त्यांनी आम्हाला बैल दिला.
बरोबर. आता कुठंतरी बकासूर ज्यावेळेस पळतो त्यावेळेस असं स- कसं आता बैल कालच गुलाल घेऊन आलाय, आज पळले म्हटलं की लोक कसं असतं काय पण कमेंट करतात, पण कुठंतरी एक मैत्रीचं नातं संबंधासाठी मामांनी बैल तुम्हाला दिला, काय सांगाल?
हो, दिला बरोबर. नाही, त्यांचे ना आपले पहिल्यापासूनच संबंध आहे. जेव्हा बकासूर आदत होता तेव्हापासून म्हणजे आम्ही जायचो त्यांच्या गोट्यावर आणि मी पण आदात त्यांच्यामुळे म्हणलं तरी चालेल.
हां.
वैभव वैभव ड्रायव्हर तो, त्याच्यामुळेच आम्ही या नादात आहे.
हां. बरोबर.
आणि पहिल्यापासून संबंध असल्यामुळे त्यांनी एका शब्दावर दिलं. ते आम्हाला नाही पण म्हणले नाही, तुम्ही या म्हणले उद्या बैल देतो.
हां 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 हां. बरोबर. तर मित्रांनो बघू शकताय तुम्ही सामंजस्यपणानं आणि मैत्री खातीर आज ब बकासूर मित्रांनो याच्याबरोबर आलाय आणि यांची पूर्ण टीम पण आहे.
सर त्यांचं पण घ्या, त्यांचं पण घ्या.
तर मित्रांनो बघू शकता यांची पूर्ण टीम सध्या आपल्याबरोबर आहे. आणि एक शर्यतीचं बैल पळवायचं म्हटलं की एक दोघाचं काम नसतंय, त्याला पूर्ण साज लागतो, नियोजन लागतं.
चला,
अं, शेठ काय सांगाल आता ही पूर्ण टीम तुमच्या बैलाबरोबर कंटिन्यू असते, काय सांगाल यांच्याविषयी?
बोला.
टीम काय आमचा ग्रुप कायम झटूनच असतो.
हां.
गट लागू नाही लागू, गुलाल होऊ नाही होऊ, कायम झटत असतो आमचा ग्रुप.
हं. बरोबर. आता हे बैलगाडी क्षेत्र म्हटलं की शेठ कुठंतरी पूर्ण साज लागतो, एक दोघाचं काम नसतंय.
लागतो लागतो.
काय सांगाल तुम्ही बैलाची खासियत काय सांगाल आपल्या?
बैल आहे ना आता सलग अं, चार एक नंबर केलेत बैलांनी.
बर.
बैल राहिला का एकच नंबर करतो.
हां हां हां.
सलग चौथा नंबर झाला, एक नंबर.
मग आता आज या बैलगाडी क्षेत्रात देव बकासूर बरोबर पळालाय, काय आनंद आहे सांगा?
नाही, आता आनंद म्हणजे महाराष्ट्रभरचा आनंद आहे तो.
हां हां.
म्हणजे पूर्ण महाराष्ट्राची इच्छा आहे त्या बैलाबरोबर पळायची.
बरोबर.
पण आम्हाला एक समजा कुणाल शेटने एक तासात पायरा केला त्या बैलाचा. लोक एक एक वर्षापासून त्याच्या मागे आहेत.
हां हां हां. बरोबर आहे.
हा.
म्हणजे या बैलगाडी क्षेत्रात कुठंतरी लोकांना वाटत असतं की बाबा एकदा तरी आपण या बैलाबरोबर पळावं.
नाही, आज अं, काहीतरी सार्थक झालं नाद केल्याचं.
बरोबर आहे. तर त्यांच्याविषयी काय सांगाल? आता त्यांनी नियोजन केलंय आज, एवढा सगळा तुमच्या संपूर्ण टीमला आनंद आहे.
नाही, बैल म्हणजे आमचं सगळ्यांचं जे, आम्ही एकाच मानतच नाही कधीच.
हां हां हां.
शेटचा बैल आहे, कधी आमच्या नावावर, कधी यांच्या नावावर, कधी ग्रुपच्या नावावर, तसं काही नाही.
हम्म.
कोणाला काही वाटत बी नाही, कधी काहीच नाही, काहीच नाही.
हम्म. बरोबर.
असं सगळ्यांच्याच नावावर पळतो बैल.
बरोबर. तर मित्रांनो बघू शकता यांची संपूर्ण टीम या ठिकाणी आहे. बैलानं पहिल्याच गटामध्ये गट पास केला आणि देव बकासूर बरोबर पळालाय, बघू शकताय.
आणि इकडच्या मोठ्या मैदानात म्हणायचं तर आम्हाला खरं आमचा घरचा बैल अजून एक चित्र्या, घरची गाडी पडली, त्या गाडीवर एक नंबर झाला चित्र्याबरोबर.
हां. हम्म. बरोबर, चित्र्याबरोबर पळाला होता.
इंदापूर काझडमध्ये.
काजळ
भरपूर गुलाल त्या बैला सीजनला या.
चित्र्या पण मित्रांनो फॉर्ममध्ये पोहतो आणि दोन नंदी म्हणजे आता बरेच बैलगाडी मालकांना एक नंदी गुलाबातला लागत नाही, तुमच्याकडे दोन नंदी आहेत अशा चांगल्या स्पीडमध्ये पळतायत.
हो.
तर मित्रांनो आता बघू शकताय गट झाला आहे, पुढे सेमीफायनल पण आहे आणि त्यांना आणि त्यांच्या संपूर्ण टीमला आपल्या चॅनलतर्फे पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद साहेब.